मित्रांनो, नुकतीच टी ट्वेंटी दोन हजार चोवीसचा वर्ल्ड कप भारतीय संघानं मोठ्या दिमाखात जिंकलेला आहे. यापूर्वी देखील दोन हजार सात साली कॅप्टन महेंद्रसिंग धोनी यांच्या कॅप्टनशिपमध्ये टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप आपण जिंकलेला होता आणि त्या विजयानंतर संपूर्ण भारतीयाने त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी त्यांना शाबासकी दिलेली होती. त्याचबरोबर जगातील क्रिकेटप्रेमींनी सुद्धा या विजय विजयाचा त्यांना शाबासकीची थाप दिलेली होती. परवाच्या दोन हजार चोवीसचा जो वर्ल्ड कप झाला टी ट्वेंटी, त्याच्यामध्ये भारतीय संघानं अतिशय चाणाक्ष पद्धतीनं पहिल्यांदा फलंदाजी घेऊन साऊथ आफ्रिकेच्या या ज संघाला एकशे सत्याहत्तर एवढं टार्गेट दिलं होतं. हे टार्गेट चेस करताना साऊथ आफ्रिकेच्या संघाची पुरती दमछाक झाली आणि सात रनांनी भारतीय संघाचा दणदणून विजय झाला. या विजयाचा जल्लोष संपूर्ण भारतातील नागरिकांनी केला. ज्यावेळी भारतीय संघ भारतामध्ये आला तेव्हा तो पहिल्यांदा दिल्लीमध्ये माननीय पंतप्रधान साहेबांच्या भेटीला गेला. आपले त्यावेळेचे प्रसंग आणि विजयाचं सर्व हकीकत त्यांनी पंतप्रधानांशी मनमोकळ्या पद्धतीने गप्पा मारून व्यक्त केली. त्याच पद्धतीनं हा भारतीय संघाची विजय मिरवणूक ही मरीन ड्राईव्हपासून वानखेडे स्टेडियमपर्यंत काढण्यात आली. त्यामध्ये लाखो मुंबईकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. पण अत्यंत सुदैवाची गोष्ट म्हणजे एवढ्या लाखोच्या संख्येने तिथं क्रिकेटप्रेमी आणि मुंबईकर जमलेले असताना कोणताही वाईट प्रसंग घडला नाही, ही सुद्धा आपल्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. इथपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण त्याच्यानंतर हा जो आपला भारतीय संघ आहे त्याला महाराष्ट्र शासनाने देखील मुंबई येथील सभागृहांमध्ये बोलवून त्यांना बक्षीस दिलं, त्यांची मनोगत ऐकून घेतली. आणि ह्याच दरम्यान राजकारण खरं सुरू झालं. वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा झाल्या. त्याच्यामध्ये जी त्या मिरवणुकीसाठी कॅनवा किंवा ती बस बोलवली होती ती गुजरातवरून बोलवली, त्यावर सुद्धा आपले काही आमदारांनी आक्षेप घेतला. त्याचबरोबर ज्या विधान सभेच्या सभागृहामध्ये तिथं क्रिकेटरांचं स्वागत केलं जाणार होतं किंवा कार्यक्रम होणार होता, त्या कार्यक्रमाच्या स्वागतासाठी सुद्धा जे फलक किंवा बॅनर लावले होते त्यावर कोणत्याही पद्धतीचं इंडियन टीमचं सुरुवातीला पोस्टर लावलं गेलं नाही, चित्र लावलं गेलं नाही. तिथंसुद्धा सरकारनं आपलीच उदोउदो करण्याचा आणि मंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांचे फोटो लावून फार मोठ्या पद्धतीने गाजावाजा केला, परंतु त्यावर विरोधकांनी आक्षेप घेतला आणि ते पोस्टर बदलावे लागले आणि नंतर तिथं cricket team, indian cricket टीमचा उल्लेख करून त्या पद्धतीनं त्यांचं स्वागत केलेलं आहे. आता ही गोष्ट इथंही संपत नाही. गोष्ट आता इथून पुढं आहे की ज्या पद्धतीनं आपल्या भारतामध्ये क्रिकेटचं वेड आहे आणि cricket हा पैशाचा खेळ आहे, त्यामुळं त्याला साहजिकच प्रेक्षक किंवा नागरिक उत्स्फूर्त साथ देतात आणि त्याचाच फायदा घेऊन ही राजकीय मंडळी पोळी भाजण्यासाठी त्या क्रिकेटचा वापर करतायत, ही खरी दुर्दैवाची गोष्ट आहे. खरं तर भारतामध्ये खूप खेळ खेळले जातात, मैदानी खेळ आहेत, सांघिक खेळ आहेत, काही इंडोर खेळ आहेत. या खेळांना सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देणं ही सरकारची जबाबदारी आहे. पण सरकार तसं काही करताना बऱ्याच ठिकाणी दिसत नाही. नॉमिनल कागदोपत्री दाखवलं जातं, पण बऱ्याच खेळांमध्ये क्रिकेटरांचं, खेळाडूंचं बऱ्या पद्धतीनं त्यांचं उत्पन्नाचं साधन किंवा त्यांना त्या खेळासाठी जे प्रोत्साहन दिलं पाहिजे सरकारकडनं ते दिलं जात नाही. तर या आता ह्या सर्व निमित्तानं ही चर्चा स सगळीकडे गाजत आहे. त्यासाठीच मी मनात माझ्या थोडं आलं की बाबा ह्या विषयावर काहीतरी आपण बोलावं. cricket संघाला तर शंभर टक्के प्रोत्साहन मिळालंच पाहिजे, त्याबद्दल काही दुमत नाही. पण त्याचबरोबर इतरही खेळांना चांगल्या पद्धतीचं सन्मान मिळावा, त्यांना निधी मिळावा आणि त्याच्यातून जे खेळाडू तयार होतील ते देखील आपल्या देशाचं नाव जगासमोर आणतील आणि त्याचाही अभिमान सर्व भारतीयांना वाटेल, हीच या प्रसंगी मी आपल्याला इच्छा व्यक्त करतो. आणि सरकार मायबापने या खडं खरंच लक्ष द्यावं आणि त्या पद्धतीनं आपलं काम आणि सहकारी खेळाडूंना करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.